नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीमध्ये. तर इथे आपण नोंदणी व मुद्रांक विभाग परीक्षा याची एक तारखेपासून म्हणजे एक जुलैपासून सुरुवात झालेली आहे आणि जवळपास एक दिवस आता पेपरला बाकी आहे. तर तुमची परीक्षा संपेल, मात्र ज्यांची ज्यांची परीक्षा संपली ते आता प्रश्न विचारताय की निकाल कधी लागणार आहे, तर त्याचबाबत आपण डिस्कशन करणार आहोत. त्यासोबतच आता परीक्षा संपल्यानंतर पुढची स्टेप काय असणार आहे, कारण की I B P S G आहे ती आन्सर की तुम्हाला प्रोव्हाइड करत नाही, त्यामुळे पुढची प्रक्रिया काय असू शकते, आता कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही तयार असणं आवश्यक आहे त्याबाबत आपण बोलूया. यामध्ये आपण कट ऑफ बद्दल चर्चा करणार नाही आहोत, कारण की अजून पेपर बाकी आहेत. संपूर्ण पेपर संपल्याच्या नंतर त्याही विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आपण घेऊ. आतापर्यंत जर परीक्षांचा आपण अनालिसिस केलं तर मराठी आणि इंग्रजी हे इझी स्वरूपाचं होतं. गणित जे आहे, गणित आणि बुद्धिमत्ता, त्यामध्ये पझल सुद्धा विचारलेली आहे. त्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ता जर पाहिलं तर ते सुद्धा कठीण स्वरूपाचं नव्हतं, म्हणजे मीडियम स्वरूपाचे आणि सोप्या स्वरूपाचे प्रश्न त्यामध्ये होते. फक्त वेळखाऊ स्वरूपाचं गणित आणि बुद्धिमत्ता होतं. ते कसं होतं, वेळ खाणारं, त्यासाठी सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला वेळ लागत होता, कारण की त्याची जर तुमची व्यवस्थित प्रॅक्टिस नसेल तर एक वेळ त्या प्रश्नाला लागत असतो किंवा पझलला वेळ लागत असतो. त्यामुळेच तिथे तुम्हाला वेळ जो आहे तो बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलं. असं नाही की आता सर्वांनाच लागला असेल, काही विद्यार्थी हुशार असूही शकतात, त्यांनी ते तेवढ्या टायमात सॉल्व्ह केलं. पण मोस्ट ऑफ the स्टुडंटचा, कारण की आपण कॉमनबद्दल बोलतोय, तर कॉमन स्टुडंटचा प्रॉब्लेम आहे की गणित साठी त्यांना वेळ लागला, गणित आणि बुद्धिमत्तासाठी. बाकी मराठी इंग्लिशमध्ये त्यांच्याकडे वेळ भरपूर होता, त्यासोबतच जी केसाठी त्यांच्याकडे वेळ उरला होता. इव्हन परीक्षेदरम्यान ते बसलेलेही होते असं विद्यार्थ्यांनी सांगितलं. आता नेमकं यानंतर आपण सर्व शिफ्टचं अनालिसिस करून एक कट ऑफ ठरवूया. कट ऑफवर आपला नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण कट ऑफची चर्चा करणार नाही आहोत. इथे आपण कशाबद्दल बोलतोय, तर इथे आपण बोलतोय रिझल्टच्या बाबतीत. रिझल्ट तुमचा कधीपर्यंत लागू शकतो. I B P एसने परीक्षा तुमची कंडक्ट केली आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा, कारण की आगामी काळातील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला इथेच मिळणार आहे. आता पहा, I B P एसचा जर आपण विचार केला तर I B P एसने जिल्हा परिषदचे सुद्धा यापूर्वी पेपर घेतलेले आहे. जिल्हा परिषद असो, त्यानंतर ट्रायबल डिपार्टमेंट असो, म्हणजे आपला आदिवासी विभाग असो, तर इथे आपल्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की जेव्हा पोस्ट म्हणजे जाहिरात येते आणि जाहिरातीमध्ये पोस्ट किंवा संवर्ग किंवा वेगवेगळे विभाग असतात, जसे की आदिवासी विभागामध्ये आहे नाशिक विभाग, ठाणे विभाग, असे विविध विभाग आहेत. त्या अंतर्गतही विविध पोस्ट आहेत, म्हणजे सिनियर क्लर्क झालं, अशा अनेक पोस्ट आदिवासी विभागामध्ये होत्या. आणि त्यामुळे काय झालं, जिल्हा परिषदमध्ये सुद्धा तसंच होतं, ग्रामसेवक होतं, त्यानंतर आरोग्यसेवक हे होतं, नंतर शिक्षण अधिकारी हे पोस्ट होती त्यामध्ये असिस्टंटवाली, तर अशा सांख्यिकी अधिकारी सुद्धा होतं. तर अशा अनेक पोस्ट या जिल्हा परिषदच्या भरतीमध्ये देखील आलेल्या होत्या. तिथे काय झालं, जेव्हा पोस्ट वेगवेगळ्या येतात तेव्हा रिझल्ट लागण्यात I B P S वेळ घेत आहे लावण्यास. त्याचं कारण असं की वेगवेगळ्या पोस्ट आहेत, त्यामुळे एक एक पोस्टची गुणवत्ता यादी आपल्याला येताना दिसते. आणि आदिवासीमध्ये जर आपण पाहिलं, अधीक्षक जे गृहपाल वगैरेची पोस्ट आहे त्यांची त्यांनी यापूर्वी लावलेली होती, पण नंतर मात्र धीरे धीरे जो आहे तो आपल्याला निकालामध्ये विलंब होताना दिसतो. म्हणूनच जेव्हा पोस्ट वेगवेगळ्या असतात तेव्हा I B P S वेळ घेते. आणि इव्हन आदिवासी विभाग किंवा जी परीक्षा आहे ती बरेच महिने झाले संपून, म्हणजे काही पदांची परीक्षा बरेच महिने ओलांडलेले आहे संपूर्ण, तरी देखील अजून संपूर्ण निकाल आलेले नाहीत. काही पदांचा निकाल लागला, काही पदांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे, आता कालच वेळापत्रक आलं त्याच्याबाबत, काही पदांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, आता पुन्हा त्यांना संधी देण्यात आली. तर अशा पद्धतीने आणि काही पदांची गुणवत्ता यादीच बाकी आहे. म्हणून जेव्हा पोस्ट वेगवेगळ्या असतात तेव्हा I B P S company late निकाल लावते, पण मात्र जेव्हा पोस्ट एकच असते तेव्हा आपल्याला एकदाच निकाल लागलेला दिसतो, म्हणजे निकालासाठी जास्त विलंब लागत नाही असं आपल्या लक्षात येतं. तर साधारणतः एक महिन्याच्या कालावधीमध्ये, किती एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचा निकाल हा लागण्याची शक्यता आहे. पूर्वी विद्यार्थ्यांना अपेक्षित होतं की I B P S एवढ्या लवकर परीक्षा घेईल, पण I B P एसने परीक्षा घेतली आणि आता एकच पोस्ट असल्या कारणाने लवकरच तुमचा रिझल्ट हा एका महिन्याच्या जवळपास लागू शकतो. अँसर की तुम्हाला येणार नाही, I B P S answer key देत नाही, त्यामुळे ऑब्जेक्शन घेण्यासाठीही तुमच्याकडे लिंक वगैरे प्रोव्हाइड केल्या जाणार नाही. अँसर की नाही त्यामुळे ऑब्जेक्शन नाही, आणि ऑब्जेक्शन नाही तर मग आणखी वेळ कशाला, तर सरळ मेरिट लिस्ट म्हणजे गुणवत्ता यादी आपल्याला येताना दिसणार आहे आणि गुणवत्ता यादी साधारणतः एक महिन्याच्या जवळपास येऊ शकते. हा आपला अंदाज आहे मागील निकालांचा अनालिसिस करून साधारणतः एक महिन्याच्या जवळपास तुमचा या पदाचा निकाल येऊ शकतो. बाकी परीक्षांची तुम्ही याची तुलना करू शकत नाही झेडपी किंवा आदिवासी विभाग, कारण की तिथे वेगवेगळ्या पोस्ट आहेत आणि त्या वेगवेगळ्या पोस्ट कारणाने निकाल जो आहे तो लेट होताना दिसतो आणि एक एक पदाची गुणवत्ता यादी आपल्याला येताना दिसते. इथे मात्र एकदाच पिऊन जो पद आहे शिपाई एक मात्र पद आहे आणि त्या पदाचा निकाल एका महिन्याच्या नंतर आपल्याला लागलेला दिसेल. आता काही जण म्हणतील की एक महिना कुठून, तर जो परीक्षेचा शेवटचा दिवस राहील तिथून एक महिना, म्हणजे जेव्हा तुमची परीक्षा ज्या दिवशी संपेल तिथून एका महिन्याच्या कालावधीपर्यंत तुमचा निकाल हा लागू शकतो, हा अंदाज आहे. आता हे झालं निकालाच्या बाबतीत. नेमकं निकाल लागल्याच्या नंतर पुढील प्रोसेस काय राहणार आहे तर ते आपण पाहूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी सांगितलंय की परीक्षेचे स्वरूप, दर्जा आणि निवडीची कार्यपद्धती. आता परीक्षेचे स्वरूप तुम्हाला कळलेलं आहे, दर्जाही तुम्हाला समजलेला आहे. दहावी दर्जाचे प्रश्न किती विचारण्यात आलेले होते, परीक्षा तुम्ही दिली त्याबद्दल जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. इथे पहा महत्त्वाचं काय की एकशे वीस मिनिटांचा कालावधी होता आणि पंचेचाळीस टक्क्यांची अट. काही जणांना वाटतंय की टी सी एस मध्ये पंचेचाळीस टक्क्यांची अट होती, I B P S मध्येही तसं आहे का? तर पहा, महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही सरळ सेवा म्हणजेच वन डे एक्झाम किंवा सरळ सेवा परीक्षा होतील त्या सर्वांना जी आर नुसार पंचेचाळीस टक्क्याची अट कंपल्सरी आहे. म्हणूनच ही परीक्षा असो, याच्या मागील परीक्षा असो किंवा येणाऱ्या काळातील परीक्षा असो, तिथेही पंचेचाळीस टक्क्यांची अट ही कंपल्सरी राहणार आहे जोपर्यंत तो जी आर आहे. दुसरा जी आर जर गव्हर्नमेंटने काढला तरच ती अट रद्द होऊ शकते, अन्यथा ही अट कायम राहणार आहे. म्हणून तुम्हाला दोनशे पैकी नव्वद गुण घेणं हे कंपल्सरी आहेत. नव्वद पेक्षा जर कमी पडले तर जागा रिक्त जातील, मात्र तुम्हाला तुमचं सिलेक्शन तिथे होणार नाही आणि गुणवत्ता यादीमध्ये तुमचा समावेश केला जाणार नाही किंवा निवडीसाठी पुढचा विचार तुमचा केला जाणार नाही. म्हणून किमान दोनशे पैकी नव्वद, शंभर पैकी पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. दुसरं पहा, दुसरी महत्त्वाची सूचना इथे अशी आहे की ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेल्या परीक्षेची उत्तरपत्रिका फेर तपासणीकरिता याबाबत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक अथवा कंपनीशी संपर्क साधू नये. इथे पहा, परीक्षेची प्रश्नपत्रिका असो किंवा उत्तरपत्रिका असो तुम्हाला मिळणार नाही, हे यांनी स्पष्टरित्या जाहिरातीमध्ये सांगितलं होतं. म्हणूनच काही जण म्हणत असतील की ऑब्जेक्शन येऊ शकते का, आपली जी अँसर की आहे किंवा रिस्पॉन्स शीट आहे ती आपल्याला मिळू शकते का, तर नाही, सरळ मेरिट लिस्ट इथे लावण्यात येणार आहे. तिसरं पहा, महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे दोन हजार बावीसचा, गट मधील पदांसाठी मौखिक परीक्षा घेतली जाणार नाही. आता याच्यानंतर तुमची कोणतीही मुलाखत वगैरे राहणार नाहीये. फक्त महत्त्वाचा पॉईंट हा आहे की उमेदवारांना परीक्षेकरिता अर्ज करताना कोणतीही कागदपत्रे सादर करण्याची आवश्यकता नाही. तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश होणाऱ्या उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीकरिता बोलावण्यात येईल आणि त्याबाबतची यादी व वेळापत्रक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे तो तुमचा डीव्हीचा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा, कारण की आता आन्सर की तर येणार नाही, रिस्पॉन्स शीट आपल्याला मिळणार नाही, त्यामुळे ऑब्जेक्शन घेण्याचा काही प्रश्न सुटत नाही. सरळ येणार आहे मेरिट लिस्ट आणि मेरिट लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला जावं लागणार आहे डीव्हीसाठी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. म्हणून आता तुमची जर परीक्षा झाली असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की माझा रिझल्ट हा येऊ शकतो तर तुम्ही डीव्हीसाठी तयार असणं आवश्यक आहे. कागदपत्रांसाठी त्यांनी काय सांगितलंय की कागदपत्रे पडताळणीसाठी सर्व मूळ कागदपत्रे व त्यांच्या प्रत्येकी दोन स्वसाक्षांकित प्रतीसह उपस्थित राहणे आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला ओरिजिनलही न्यायचे आहे आणि त्याच्या कॉपीसुद्धा न्यायच्या आहेत. दोन सेटमध्ये आपल्याला ते न्यायचं आहे. कागदपत्रे पडताळणीनंतर अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी लावण्यात येईल. कागदपत्र पडताळणीकरिता ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र, पारपत्र, पॅन कार्ड, वाहन परवाना यापैकी किमान कोणतेही एक ओळखपत्र व त्याची एक स्वसाक्षांकित छायांकित प्रत सोबत आणणे अनिवार्य आहे. आता डीव्हीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट महत्त्वाचे आहे ते सुद्धा त्यांनी मेन्शन केलेलं आहे, ते आपण एकदा पाहून घेऊया, कारण की याच्यानंतरची जी प्रोसेस आहे त्याबाबत तुमचं इन्व्हॉल्वमेंट कुठेही नाही. मात्र जर तुमचं सिलेक्शन झालं तात्पुरत्या निवड यादीमध्ये तर कागदपत्रे तुम्हाला सादर करावी लागतील. कागदपत्रे पडताळणी वेळेस विहित कागदपत्रे प्रमाणपत्रे सादर करण्याच्या बाबतीत इथे त्यांनी सांगितलेलं आहे. तर यामध्ये पहा, तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र, त्यानंतर शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, म्हणजे जे काही तुम्ही अप्लाय केलेलं आहे दहावी बेसिसवर आपण अप्लाय केलं त्यामुळे आपल्याला दहावीची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट सादर करावं लागेल. वयाचा पुरावा किंवा जन्मतारखेचा पुरावा हे तुमच्याकडे डोमिसाईल असेल, टी सी असेल तर त्याच्या बेसिसवर किंवा जन्म प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही दाखवू शकता. नंतर पहा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे जर तुम्ही ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून मोडत असाल तर ते तुम्हाला सादर करावं लागेल. राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. आता कोणतं, ज्या कास्टमधून तुम्ही अप्लाय केलं, म्हणजे ते ओबीसी असो, एस सी बी सी असो, एन टी असो, एस सी असो, एस टी असो, ज्याही प्रवर्गातून ज्याही कास्टमधून तुम्ही अप्लाय केलं त्याचं तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट सादर करावं लागेल. नंतर पहा, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील, आता ज्या ज्या कॅटेगरीसाठी नॉन आवश्यक असते त्यांना नॉन क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट सादर करावं लागेल. पात्र दिव्यांग व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती जर असाल तर त्याचं सर्टिफिकेट, माजी सैनिक असाल तर त्याचं सर्टिफिकेट, खेळाडू म्हणजे स्पोर्ट पर्सन असाल तर त्याचं प्रमाणपत्र, अनाथ असाल तर त्याचं प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे, हे तुम्हाला सादर करावंच लागेल, मग तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असो.
नंतर पहा बाराव्या क्रमांकाचा आहे की कर्नाटक सीमा भागातील आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेला विहित मुदतीत दाखला, म्हणजे कर्नाटक सीमेवर जर तुम्ही राहत असाल आठशे पासष्ट जे गावं आहेत त्यामधील सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेला पुरावा सुद्धा इथे चालणार आहे. विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, म्हणजे बदल झाला असेल तर तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र यापैकी सादर करू शकता. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा आणि पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे जर तुम्ही त्याबाबतचे फॉर्म भरला असेल त्याच्यामधून तर त्याबाबतचं प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागेल. तर पहा मित्रांनो, इथे आपण जवळपास या कागदपत्रांचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता तुमचं होणार आहे डी व्ही, अगोदर लागेल मेरिट लिस्ट, अँसर की तुम्हाला येणार नाही. साधारणतः एका महिन्याच्या जवळपास निकाल लागू शकतो. आता पेपर संपल्याच्या नंतर आपण एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो, सेफ स्कोर काय असू शकतो यावर व्हिडिओ बनवणारच आहोत. पण त्यापूर्वी सर्व पेपर होऊ देणं गरजेचे आहे, कारण की शेवटच्या शीटमध्ये नेमकं काय होतं, पेपर आणखी सोपा होतो का किंवा पेपर आणखी कठीण होतो का यावर सुद्धा काही गोष्टी अवलंबून राहतील. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुमचे काही डाऊट्स असतील, प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता.